तिकडे Dharashiv मध्येही निसर्गाचा कोप थांबायचं नावच घेत नाहीये. पुरामुळे Soybean पिकाचा चिखल झाला असून शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालाय. सोयाबीनच्या शेतामधून पाणीच पाणी झालं असून गुडघाभर चिखलामधून Soybean काढायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. Dharashiv च्या सांजा येथून सोयाबीनच्या शेतामधून शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी Appasaheb shelke यांनी.
आपण सोयाबीनच्या शेतात आहोत. खरं तर हे काढणीला आलेलं Soybean आहे, मात्र हे काढायचं कसं हा प्रश्न आहे. या सोयाबीनतून अक्षरशः पाण्याचे पाट वाहत आहेत. एक पाऊल रुतवावं लागतो चिखलात आणि दुसरा पाऊल काढावा लागतो. हे चिखलातून हे Soybean कसं काढायचं हा आता शेतकऱ्यासमोरचा प्रश्न आहे. काय परिस्थिती रात्रीपासून पावसाची आणि सोयाबीनची काय परिस्थिती?
मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि मंत्रिमंडळ बघा बघा ही काय आमच्या कर्माची फळं किंवा तुमच्या कर्माची. आज सोयाबीनला 30-35 हजार रुपये एकरी आम्ही खर्च करतो. Soybean काढायचं कसं? पाण्याचं लोट व्हायला लागले. सोयाबीनला तर काय एक तर ही दाणा फुगलेला नाही, अवस्था अशी इतकी बिकट आहे आणि तुम्ही आम्हाला हेक्टरी 8,500 मदत करता. आमचा खर्च 30-35 हजार व्हायला लागलाय आणि आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे.
5 महिने झाले पाऊसच बंद नाही. 5 महिन्यापासून पाऊस पडतो. आज काहीच करता येईना गेले, रानात जाता येईना, खर्च करून उपयोग होईना.
शेतकऱ्याचं नियोजनच सोयाबीनच्या पिकावर असतंय. दिवाळी, लेकरांच्या शाळेच्या फीस आणि पुढचे गहू, ज्वारी, हरभऱ्याची जी पेरणी असते या Soybean मधून येणाऱ्या उत्पन्नावरच अवलंबून असते. आता सगळे म्हणतात नुकसान भरपाई द्या सोयाबीनची, सगळं मान्य आहे. नुकसान भरपाई तुम्ही दिल्यावर शेतकऱ्याचा संसार थोडा फुलल, पण पुढची पेरणी करणार कशावर तुम्ही? आता मी तुम्हाला ह्या झाडाच्या काही शेंगा तोडल्यात, हे काही दाखवतो. ह्या काही उगवायला चालू झाले, ही उगवायला चालू झालं Soybean झाडाला आहे असं. हे जे कसे तुम्ही करणार आहोत?
सरकारने विचार करून जे कसतात ना शेतकरी त्यांना मदत दिली पाहिजे, एवढीच आमची विनंती आहे साहेब. तुमच्या माध्यमातून तुम्ही इथवर आला, आभारी आहे आम्ही तुमचं. एवढ्या पावसामध्ये तुम्ही इथवर आला, कमीत कमी शेतकरीची जाण तुमच्या चॅनलला तरी मिळाली. हे तुमच्या माध्यमातून आमचं सरकार पुस्तक जायलं, हे तुमचा आम्ही आभारी आहोत.
आणखीन कोणी आलेलं नाही. आता आम्ही परवा मंडळाधिकाऱ्याला बोलावलं होतं, मंडळाधिकारी आले होते, पण वस्तुस्थिती अशी असा सारखा धुवाधार पाऊस चालू आहे. अधिकारी शेवटी माणूसच आहे ना, त्याने तरी काय करावं आणि कुठवर पण म्हणजे शिवारामध्ये फिरावे.
सरकारनं पुढे पेरणीसाठी ही मदत करावी, या पंचनाम्याची वाट पाहू नये आणि सरसकट मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यातून होतीये. Appasaheb shelke, ABP Majha, Dharashiv.